तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांची प्रचार सभा कोकळे येथे पार पडली आणि ही सभा माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे, माजी सभापती अजितदादा कारंडे, प्राध्यापक अर्जुन करपे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. आणि यावेळी संजय काका पाटील यांनी कोकळे गावातील नागरिकांना संबोधित केलं आणि झालेल्या कामाचा आणि पुढील कामाचा अजेंडा त्यांनी जनतेसमोर मांडला आणि आपणास बहुमतानं निवडून देण्याचं आवाहन कोकळे गावातील जनतेला केलं. आणि यावेळी माजी सरपंच बाबुराव पाटील, तात्यासाहेब माळी, सचिन पाटील, नितीन पाटील, साहेबराव नागणे, देमाजी ओलेकर, उदय शिंदे, निलेश काटकर, दुर्योधन कांबळे, प्रशांत आठवले, राहुल मंडले, तुषार कारंडे, यशवंत शिंदे यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रगतीपथावर न्यायची आहे. आता आम्ही तासगाव कारखान्याच्या बाबतीमध्ये चालवायला दिलाय, चांगले कारखानदार आहेत, आपल्याला चालवताना अडचणी येत आहेत, खूप मोठं पैशाचं भांडवल लागतंय, पैसे एवढे आपल्याकडे नाहीत, सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. आम्ही सांगितलं दरवर्षी रडत कडत काहीतरी होण्यापेक्षा चांगले माणसं, चांगले कारखानदार बोलवले आणि त्यांना सांगितलं आठ नऊ वर्ष कारखाना चालवा. शेवट शेतकऱ्यांचा ऊस गेला पाहिजे, कामगारांचा चाक फिरल्यावर जो पगार आहे तिथली सगळी व्यापारपेठ आहे ती त्या कारखान्यावर अवलंबून असते, ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांचा प्रयत्न आहे पुढच्या साखर कारखान्याची चाचणी सीझनची व्हावी यासाठी त्यांचाही प्रयत्न आहे. मला आपल्याला विनंती करायची आहे, तुम्ही सगळे जागरूक माणसं, कोकळे नगरी एक कोकळे एक गाव तसं सुजान गाव आहे आणि या गावाचं वैशिष्ट्य एक सांगतो, सरकार सतरा वर्ष तुम्ही आमदार नाही, पण तरी सुद्धा तुमच्या बरोबर मेजॉरिटीनं, शक्तीनं, बहुमतानं हे गाव तुमच्या बरोबर राहिलं. सत्तेला नमस्कार करणं हे अनेकांना जमलं, पण प्रवाहाच्या उलट पोहणं किंवा प्रवाहाच्या विरुद्ध जागा राहणं हे या कोकळे नगरीनं केलेलं आहे. त्या गावाचं वैशिष्ट्य आहे. मी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या मंडळींना विनंती करतो की ही फसवा फसवी, ही लबाडी, हे सगळं तुमच्या पुढे भुलभुलैया करणं, भावनिक साथ घालणं, त्यांनी अमकं केलं, काय केलं पंधरा वर्षामध्ये तुम्ही आठवा काय केलं, डोळ्यापुढे आणा आणि या सगळ्या गोष्टी डोळ्यापुढे आणून उद्याच्या वीस तारखेला या सरकारनं केलेल्या सगळ्या योजना डोळ्यापुढे आणा. लाडकी बहीण पंधराशे रुपये यायला लागले, ते एकवीसशे करतोय. साडेसात साडेसात हजार एका एका आपल्या लाडकी बहिणीच्या माध्यमातून त्यांना मिळायला लागले. एका घरात दोन तीन जर महिला असतील, लाडकी बहीण असेल तर त्या पद्धतीने चांगले पैसे येत आहेत. आता ते एकवीसशे करण्यानं वर्षाला पंचवीस हजार येणार आहे. मगाशी सूरज चव्हाण येऊन गेले, त्यांनी सांगितलं सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार लाडका भावाला हे पैसे यायला लागले. अहो, साधा सगळ्यात शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्वाचा प्रश्न समजून घ्या की तीनच्या, पाचच्या, साडेसातच्या एच पी पर्यंतची सगळी बिलं मागची माफ झाली. कुणाला नाना सत्तर हजार बिल होतं, कुणाचं ऐंशी हजार होतं, कुणाचं पन्नास हजार होतं. ती बिलं सगळी शून्य झाली आणि पुढे पाच वर्ष बिल आपल्याला येणार नाही. हे सगळे बिलं सरकार बघणार आहे. मोठा निर्णय आहे आणि आपण आठवण ठेवणारी माणसं आहोत. ज्यांना आपल्याला मदत केली त्या सरकारच्या बाजूने आपल्याला राहिलं पाहिजे. तेव्हा उद्याच्या वीस तारखेला या सगळ्या गोष्टी डोळ्यापुढे आणून काम करणारा माणूस कोण, हक्काचा माणूस कोण. आणि मगाशी बोलता बोलता मला वाटतं कुणी सांगितलं की एक हा सतीशरावनी एक मत दोन आमदार. अहो आता म्हणजे आपल्याला आपला विकास डबल गतीनं गतिमान होणार आहे. तेव्हा आपण निश्चितपणानं घड्याळासमोरचं बटन दाबून उद्याच्या वीस तारखेला बहुमतानं तुम्ही विजयी करा. या गावातून मोठं मताधिक्य द्या, एवढी आपल्याला आग्रहाची कळकळाची विनंती करतो आणि पुढच्या रांजणीच्या सभेला जाण्याची परवानगी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.